पूजाचा चॅनल आहे Marathi Manoranjan Vaahini. ओके, पहिला प्रश्न आहे, सिनेमा काय आहे?
हाय पूजा.
ऑफकोर्स.
हा, ऑथेंटिक वाटलं. हाय पूजा.
हाय.
Hi hi
हाय
हाय.
hi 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 hi.
हाय. आम्ही मस्त आहोत पूजा.
मस्त मस्त.
खूप छान.
तो राहिला.
Thank you.
Cinema खूप जबरदस्त आहे. गाडी नंबर 1760 हा सिनेमा फॅमिली बरोबर, त्याच्यानंतर मित्रमैत्रिणींबरोबर, सगळ्यांबरोबर बघण्यासारखा सिनेमा आहे. कारण की याच्यात फक्त कॉमेडी अशातली गोष्ट नाही, पण comedy, suspense, thriller, emotional thing, love story अशा सगळ्या भरपूर गोष्टी आहेत. सो कम्प्लीट पॅकेज आहे. तर हे पॅकेज तुम्ही फक्त 4 जुलैपासून थिएटर्समध्ये जाऊन बघा. हा सिनेमा आहे आणि सगळ्यांना सिनेमाबद्दल खूप कमाल वाटतंय.
हो खरंच. मम श्रीकांत सरांना बोलायचं आहे.
नाही नाही नाही, पुढचा प्रश्न असेल तेव्हा मी घेईन ना.
हा,
तर हे मला सांगावं लागेल ना.
येस.
याच्यात मी एक रगेल इन्स्पेक्टरची भूमिका केलेली आहे, त्याचं नाव आहे तांडेल. आणि त्याची म्हणजे चित्रपटात म्हणजे कुठल्याही चित्रपटातले जे पोलीस सगळ्यात शेवटी जाऊन पोहोचतात, तर त्याप्रमाणे मी सगळ्या प्रसंगाच्या शेवटी जाऊन पोहोचणारा माणूस तो मी आहे. आणि याच्याबरोबर माझी खुन्नस आहे, आम्ही फोनवरती एकमेकांची खुन्नस काढलेली आहे, म्हणजे चित्रपटात ना. <laughs> आणि पण जरी काय म्हणतात त्याला, अशी माणसं असली तरी ते बालिशपणे किंवा निरागस म्हणूया आपण, निरागसपणे ते एकमेकांशी भांडतायत आणि त्याच्यातनं गंमत तयार होते. असे बरेच सीन्स आहेत की ज्याच्यातनं म्हणजे चित्रपट म्हणजे पडद्यावरती वेगळ्या गोष्टी घडतायत, पण आपल्याला प्रेक्षक म्हणून गंमत येते आणि ती गाडी पुढे पुढे जात राहते आणि सगळेजण शोधत असतात. ते त्याचा शोध तो 4 जुलै पासून तुम्हाला दिसेलच.
बरं, तुम्हाला आठवत आहे का की माझा पहिला सिनेमा जो होता ना, त्याच्यात आपण होतो एकत्र, डबल सीट, तुम्हाला माहितीये मी त्याच्यात होतो.
हो हो, तू वेगळाच माणूस होता तू. अरे म्हणजे हा तिसरा चित्रपट आहे.
मला आम्ही आत्ता जस्ट बोलत होतो, मगाशी मी बोललो की आम्ही डबल सीट मध्ये पण होतो, तेव्हा तर वेगळा दिसत होतो, पण ते ठीक आहे.
हो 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 कम्प्लीट, मी ओळखलंच नाही तुला.
मी पण नाही ओळखलं कधी कधी, मग ते क्रेडिट्स मध्ये नाव दिसतं, म्हणलं हे नाव ओळखीचं आहे. Anyway, thanks Pooja for this question. आणि फालतू लोक.
पुढे पुढे पुढे.
मला बोल, हा, thank you Pooja for this question.
हा,
मी भास्कर भाऊ ही भूमिका करतोय गाडी नंबर 1760 मध्ये आणि खूप गोड असा भाई आहे, पोकी भाई आहे हा. तर त्याची भीती सुद्धा वाटेल, पण त्याच्यावर प्रेम सुद्धा येईल, कारण की जेवढा असा तो भाईगिरीवाला आहे तसाच आतून थोडासा सॉफ्ट आहे तो आणि खूप इमोशनल आहे. पण आपल्या आपल्या भाईंकडनं, जे पॉलिटिशियन आहेत त्यांच्याकडनं एक शाबासकी मिळावी एवढीच त्याची इच्छा आहे आणि त्याच्यासाठी त्याची अख्खी धडपड सुरू आहे गाडी नंबर 1760 मध्ये. आणि मी तिला देऊ?
ओके पूजा, हां.
Thanks. So Chinu नावाची भूमिका करते मी गाडी नंबर 1760 मध्ये. अभि जी प्रथमेशची भूमिका आहे त्याची गर्लफ्रेंड आणि ती खूप थेट आहे, प्रॅक्टिकल आहे आणि चतुर मुलगी आहे, जुगाडू मुलगी आहे. ती पैसे साठवते कारण तिला स्वतःचं स्वप्न पूर्ण करायचंय, जे आहे की स्वतःचं पार्लर उघडणं इव्हेंच्युअली. तर त्यामध्ये <clears throat> अभिची काहीच मदत होत नाहीये, रादर तिचीच अभिला खूप मदत होते पैशांसाठी आणि त्यावरनं त्यांच्या नात्यांचे डायनॅमिक्स आपल्याला दिसत राहतात. सो जसं प्रत्येकाचं स्वप्न येऊन पैशांवरती अडकतं, तसंच चिनूचं स्वप्नही तिथे कुठेतरी अडकलंय. त्यामुळे जेव्हा पैशांनी भरलेली बॅग तिच्या समोर येते तेव्हा तिचा सगळा इनोसन्स गळून पडतो आणि तिची ग्रे शेड बाहेर येते. अशीच सगळी धमाल आहे. प्रत्येक जण त्या बॅगच्या नादी लागून कसा बदलतो आणि काय वेगवेगळं वागतो हे अख्ख्या सिनेमाभर आपल्याला दिसत राहतं. Thank you. Yes Prathamesh, Pooja म्हणते की पात्राबद्दल.
माझ्या कॅरेक्टरचं नाव अभि असं आहे आणि फारच काय म्हणे आपण इनोसंट पोरगा आहे. त्याच्या कामावर त्याचं खूप प्रेम आहे आणि चिनूवर सुद्धा खूप प्रेम आहे त्याचं आणि तो खूप मेहनती आहे. त्याच्या बऱ्याच स्टोरीज रेडी आहेत, पण तो ज्या डिरेक्टर्सकडे त्या पिच करायला जातो ते फालतू असतात. <laughs> सो त्याच्यामुळे त्यांना त्यांना ते काही स्टोरीज करत नाही आणि तो खूप प्रयत्न करतो की त्याची जी स्क्रिप्ट आहे ती लोकांना आवडेल, पण काही त्याच्या आयुष्यात काही घडत नाही. मग तो डिसाईड करतो की आपण पैशासाठी वॉचमॅनची नोकरी करूया आणि तिकडे गेल्यानंतर त्याच्या आयुष्यात काय घडतं, काय काय होतं आणि मग हे कॅरेक्टर्स जे इतर कॅरेक्टर्स आहेत ते त्याच्या आयुष्यात कसे येतात आणि 1760 प्रकारे त्याची कशी वाट लागते ते या सिनेमात आहे. आणि पूजा, thank you की तू हा प्रश्न आम्हाला विचारलास. Thank you. Yes. असे खूप सीन्स आहेत याच्यात, कारण या सिनेमात ऍक्च्युली खूप क्षण आहेत असे जे लक्षात राहणारे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे याच्यात ऍक्शन सिक्वेन्स आहे तो खूप फार इंटरेस्टिंग आहे. नॅचरली तो जितका करू शकतो तेवढा करण्याचा प्रयत्न आहे आणि ऑथेंटिक ठेवण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे उगाचच कोणीतरी एक पंच मारून उडत नाहीये 4 फीट लांब वगैरे, असं काही या सिनेमात घडत नाही. एकदम नॅचरली जे येईल, नॅचरली जे लोकांना वाटेल, एक कॅरेक्टर दुसऱ्या कॅरेक्टर समोर येतं तर त्या कॅरेक्टरची जी ताकद आहे त्यानुसारच त्याला मारण्यात येतं. असं सगळं प्लॅन करून आम्ही तो ऍक्शन सिक्वेन्स केलाय. आणि खूप कमी सिनेमे आहेत ज्यात मला काहीतरी ऍक्शन करायला मिळते, कारण माझी साधारण एक बॉडी बघता, साधारण एक पर्सनॅलिटी बघता मला <laughs> ऍक्शनसाठी कोणीच अप्रोच करत नाही. पण या सिनेमात छोटासा ऍक्शन आहे, पण ते फार इंटरेस्टिंग झालं, ते माझ्या लक्षात आहे. आणि अजून एक सीन आहे चिनू आणि माझा, जो मी सांगू शकत नाही, पण तो रिक्षातला सीन आहे आणि त्याच्यात माझा काहीही डायलॉग नाहीये, पण तरी तो माझ्यासाठी खूप महत्वाचा सीन आहे आणि फार इंटरेस्टिंग तो शूट पण केला गेलाय आणि ज्या सिच्युएशन मध्ये झाला तेही लक्षात राहिले.
तो माझाही फेवरेट सीन आहे, जो रिक्षात घडतो. <clears throat> कदाचित सिनेमा पाहिल्यावर तुम्ही मला जज कराल की ओ हा फेवरेट सीन का आहे, पण आहे. आणि अजून एक सीन आहे ज्याच्यामध्ये एक ऍक्टर म्हणून फॅन्टसी असते की कधीतरी आपल्याला अशा पद्धतीचे कपडे घालून किंवा अशा पद्धतीचे कॅरेक्टर करायचं आहे, तर ती संधी मला या सिनेमात मिळाली आहे. वेगळ्याच लुकमध्ये मी आहे आणि <clears throat> तो एक सरप्राईज एलिमेंट आहे, त्यामुळे फार काही बोलता येणार नाही, पण that is another favourite scene.
Scene आता मी एक काही पर्टिक्युलर सीन्स बद्दल आम्ही भरपूर बोलतोय, पण एका वेगळ्या सीन बद्दल मी सांगेन. तो एक सिक्वेन्स आहे की ज्यात त्या पॉलिटिकल लीडरची अशी मिरवणूक निघणार असते आणि त्याची तयारी होत असते. सो तो I guess ना खूप इनिशियल पिरियडला झालेला तो सीन आहे आणि त्याच्यात मला माझं कॅरेक्टर सापडलं. तो एक डान्स प्रॉपर असा डान्स नंबर का डान्स सिक्वेन्स नाही, पण सगळे नाचत असतात, बँजो वाजत असतो. तर कारण की मला भास्कर भाऊंची बॉडी लँग्वेज कॅच करायची होती आणि भास्कर भाऊंची बॉडी लँग्वेज मला माझ्यात आणायची होती आणि ते डान्समध्ये आणि त्या एकंदरीत त्या वातावरणात मला ना ते कुठे ना कुठेतरी असं सापडलं की त्याचं काय असेल, तो कसा बोलत असेल, त्याची बॉडी लँग्वेज नेमकी कशी असेल. सो ती गोष्ट मला तिकडे सापडली आणि सो त्याच्यामुळे मला शूटिंगचा तो क्षण किंवा तो सीन लक्षात राहील. Yes, thanks.
या चित्रपटात सुहास जोशी दिसत आहेत, परत शशांक शेंडे दिसत आहेत. तर ह्या मंडळींबरोबर बऱ्याचशा गोष्टी म्हणजे ते काय आहे की आपण बारकाईने बघितलं तर तो आपल्यासाठी मास्टर क्लासच असतो. सुहास जोशींचा एक सीन आहे की त्यांच्यावरती हल्ला झालाय आणि इन्स्पेक्टरला बोलवलंय आणि इन्स्पेक्टर चौकशीला आलेला आहे. मग तो त्यांना आजी म्हणून तो अत्यंत जगातले चांगले शब्द गोळा करून की तुमच्यावर हल्ला कुणी केला असं म्हणून तो त्यांनाच प्रश्न विचारतो. मग ते म्हणते की तू कोण आहे? तो म्हणतो मी इन्स्पेक्टर आहे. मग तो लगेच कपडे वगैरे दाखवतो. मग तू शोध ना. त्याचं इतकं टायमिंग होतं. तर म्हणजे आणि कुठनं आणला हा इन्स्पेक्टर असं एक त्यांचं हे होतं. तर तो फारच वेगळा सीन होता आणि त्यातलं जे टायमिंग होतं त्यांचं ते बापरे कमाल, म्हणजे असं लगेच आपल्यालाच आपल्याला शिकून जाणार. आणि दुसरं शशांक शेंडे सरांबरोबर आमचे शेवटचा जो सीन आहे तो करताना खूपच मजा आली.
तर तो नका सांगू काय,
तो ट्रेलर मध्ये आहे सर.
हा पण त्याच्याबद्दल शेवटचा
हा हा अलीकडचा आहे तर हा. पण हा म्हणजे इंटरव्हेलचा शेवटचा सीन जो आहे तर त्याच्यात तर मजा आली. ते शशांक शेंडे सरांबरोबर काम करायला मिळालं आणि ते शिकून जातात आपल्याला बऱ्याच गोष्टी. धन्यवाद.
टीनेज मी त्या नाही सांगू शकत ऑन कॅमेरा आणि ऑन रेकॉर्ड मी खरंच नाही सांगू शकत. उगाच काहीतरी मी मजे मजेसाठी काहीतरी मी सांगेन खोटं खोटं तर नकोच. तर 1760 गोष्टी टीनेज मधल्या ते तिकडेच राहिल्या आणि तिकडेच गेल्या.
किंवा इन जनरलही सांगू शकता.
इन जनरल 1760 गोष्टी मी नेहमीच करत असतो. इन जनरल 1760 गोष्टी पूजा, हा, तर इन जनरल 1760 गोष्टी माझ्या अशा आहेत की मी माझे 1760 मित्र मैत्रिणी आहेत आणि त्या 1760 मित्र मैत्रिणी मला 1760 वेळा बोलवत असतात, भेटा, 1760 गोष्टी आपण करू. तर त्या 1760 मित्र मैत्रिणींना 1760 वेळा भेटायचं असतं आणि 1760 गोष्टी करायच्या असतात. तर ह्याचं कॅल्क्युलेशन नेमकं काय काय होत असेल आणि म्हणून म्हणजे माझ्या आयुष्यात सकाळी उठल्यापासून, सकाळी नाही म्हणजे सकाळी झोपल्यापासून मग सकाळीच <laughs> उठेपर्यंत काय काय गोष्टी घडत असतात.
चालू दे, चालू तुझं चालू दे.
सो हे एक आहे.
पूजाला अजिबात इंटरेस्ट नाही.
पूजा कमॉन यार, काय ती तिच्या चेहऱ्यावर दिसतंय, कमॉन तुला लागलंय काय त्याने. सो अशा सगळ्या 1760 गोष्टी माझ्या आयुष्यात घडत असतात.
थांब, थांब, माझं तुझे जे 1760 मैत्रिणी त्यांना तुला 1760 हा हा मित्र मैत्रिणी आहे, तर त्या सगळ्या 1760 मित्र मैत्रिणींना 4 जुलैला तू हे आपली गाडी दाखवायला आण.
राहिले मित्र मैत्रिणी म्हणावं प्लीज,
हा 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 म्हणजे बघ कशी पळती बघ गाडी.
बघा तुम्ही, ते विषयच नाही, ते येणारच आहे.
हा हा आता विशी टीनेज मधलं हे सांग. टीनेज सर, ती आता तिसरं टीनेज, कारण त्याच्या पुढे मी वाढलोच नाहीये रे. मी 25 ला लॉक करून घेतलं स्वतःला, 25च्या पुढे नाही, गाडी लॉक करून घेतली.
गाडी लॉक करून सॉरी
<clears throat> Teenage मध्ये
ते सांग ना,
आपला वाला म्हणतात.
सांग सांग, बरोबर.
पूजा आपली
ठीक आहे, पूजाला सांगायला काही हरकत नाही. मी बराच अभ्यास केला टीनेजमध्ये, कारण माझी 11वी 12वी होती मेनली. आणि मी एक शो सुद्धा केला अफलातून नावाचा, ज्याच्या क्लिप्स आहेत युट्यूबवर.
आणि <clears throat> मी खूप हॅना मॉन्टॅना बघितलंय टीनेज.
काय बघितलं?
काय चला, तुम्हाला वेळेचं काहीच नाहीये का? हा?
दिला डायरेक्ट माईक.
हा? वेळेचं वगैरे काय भान नाही. तिला पण जायचं असेल
अरे तू एवढा मोठा मोनोलॉग घेत होता तुझ्याशी बोलताना, तेव्हा आम्ही काही बोललो का?
तेव्हा बोलायचं मग.
एडिट करून माईक दे रे, माईक दे.
हा, तुम्हाला त्याच्यासाठीच भान नाहीये. मला सांगायचं, मला आवरायचं,
हातवारे कमी कर.
आवरायचं म्हणाल ह्याच्यात काय
हा, ठीक आहे.
टीनेजमध्ये असताना मला असं वाटतं की भानगडींपेक्षा आम्ही कॉलेज बंक करणं, नाटकाच्या नावाखाली कॉलेजच्या क्लासरूममध्ये न बसणं, या भानगडी खूप केल्या आहेत. आणि त्या मग तिथून नाटकाच्या नावाखाली क्रिकेट खेळायला जाणं, हे सगळं केलेलं आहे. आणि मी फारच गुणी असल्यामुळे मी असं काही टीनेजमध्ये फार काही केलं नाही. मी फक्त सिनेमेच करत होतो, कामच करत होतो. मी टीनेजमध्ये असताना माझ्याकडे सिनेमा आला होता, मी सिनेमे केले.
Hit cinema,
हां, सिनेमे केले
super hit cinema,
आणि ते मी केले. त्याच्यामुळे माझं
एक नाही अनेक सुपरहिट सिनेमा.
जाऊ दे, त्यालाही बोलू दे आता. झालं ना, त्याच्या आलेत ना.
ए, तूच बोल घे, तूच बोल.
हा? आपण काय अभ्यास हे काय काय केलं
अरे स्वतःची तारीफ स्वतः करत नाही तो, मग बाजूच्याने करा, तू करत नाहीस माझी, पण मी करत त्याची. बोल रे बोल.
काय कनेक्शन होतं असो. तर मी टीनेजमध्ये खूप मेहनत केलेली आहे आणि अजूनही मेहनतच करतोय आणि इथून तिथून धावत धावत काम करतोय. सो 1760 गोष्टी नेहमी सुरू राहतात आणि असाच आशीर्वाद प्रेक्षकांचा, आईबाबांचा, देवाचा आणि बायकोचा असू दे असं मला वाटतं. साईबाबा आणि आईबाबांचा.
वा. तर 4 जुलैला बघायला विसरू नका तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात गाडी नंबर 1760.
17. बस बस.
तुझ्या ते मिस्टर इंडियाचं घड्याळ कुठे घेत?